तुमको संरक्षण चाहिए क्या? मी म्हणलं, मेरे को नको संरक्षण, परंतु दुसऱ्याच्या हाताने, पर हाताने काटा निघाला पाहिजे, हे सुद्धा डोकं चालवणारी काही मंडळी बीड जिल्ह्यात आहे. आणि बीड जिल्ह्यातल्या आपल्याच जिल्ह्यातले ते नेते मंडळी आहेत, त्यांचेच हे कार्यकर्ते आहेत. यातलं कोणाचं डोकं आणि याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण याची चौकशी करण्यासाठी मी पत्र त्या ठिकाणी देणार आहे. फक्त ते अंजली दमानिया ताई आणि त्या दुसऱ्या तृप्तीताई यांना विनंती आहे, तुम्हाला तुम्हाला काय स्टेटमेंट करायचंय, काय करायचं तिकडलं तिकडं करा. ज्या गोष्टीत तुम्हाला माहिती नाही त्या गोष्टीमध्ये विनाकारण तोंड घालायचं काम करू नका, अशी माझी त्यांना विनंती राहील.
अंजली दमानिया म्हणाले, Suresh Dhas हिंदी चित्रपट जास्त बघतात.
हा चित्रपट दाखवला नाही, त्यांना माहीत नसेल.
ना ना तुम्ही म्हणाले तुम्ही म्हणाले पोलिसांनी तुम्हाला सांगितलं सुरक्षा घ्या, म्हणजे पोलिसांना पण इनपुट आहे का हे की तुम्हाला?
शंभर टक्के आहे, काही अधिकाऱ्यांच्या मध्ये तो आहे. म्हणजे हे ते सलमान खानचं नाही का प्रकरण, लॉरेन्स बिश्नोई, तसं कुणीतरी बिश्नोई समाजाचे लोक बोलवायचे. ते बिश्नोई समाजाचे लोक सिरियसली असतात, मग त्यांच्याकडून हे लॉरेन्स बिश्नोईकडे जावं, तिकडल्या तिकडं काटा निघावा यांचा, अशा पद्धती इतकी भंगार मेंटॅलिटी तुम्ही राजकारणामध्ये ठेवता. अरे कोणत्या प्रकाराला चाललात तुम्ही, काय चाललात आणि थायथायाट काय करता? हा,
म्हणजे
तुमच्या जीवाला धोका आहे तर
बिश्नोई गँग
हे बघा, माझ्या जीवाला भे धोका आहे आमका आहे, तरी मी कोणाला कशालाच भेट नाही, त्यामुळं ते प्रश्नच येत नाही.
नाही नाही, बिश्नोई गँग कडूनच सुपारी दिली जातात असं म्हणायचं तुम्हाला?
नाही नाही, गँग गँगचा बिश्नोई गँगचा संबंध नाही. बिश्नोई समाजाचे लोक बोलवले, चार लोक बोलवले, ते काय हवेतून येणार नाहीत ना. राजस्थानमध्ये आहे ना बिश्नोई समाज, मग राजस्थानमधून ते चार लोक आले आणि कशावर आले? तुम्हीच दाखवलेल्या उपोषण स्थळावर आले. कोणी उपोषण केलं होतं, कशासाठी केलं होतं, कुणाचे लोक बसले होते, कुणाचे कार्यकर्ते बसलेले होते तिथं? हा, आणि काय बोलायचं, बोलण्याचा दर्जा आहे का यांचा कोणाचा?
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.